ધમલાલ સારિયા ગાવવા ધમલ સારા ગાવવાથી ધમલ સારા ગાવવાથી લઈ લઈ ધમલ સારા ગાવવા गेला होता लगेच कस काय राणी हे बघ मी दहा करून आलोय माघारी मला एक जाऊ वाटत ना, आ ना। मा तरी माघारी आलोय मी आपण काम करतच होती था था। काय बसली बाई मी ऐक राणी हा हो तू माझ्या संग फिरायचं काय परमिशन काढलं काय रस्त दारफेज आबा हा रस्ता काय तुमच्या बापाचा आहे माझ्या नाही बापाचा तुझ्या बी नाही बापाचा पण जो जाण येणार ता नाही बघा बाटले नाही काय बाटली भेटणार तुम्हाला बाटले बघा तुला

काय काय बोलत तुझ आता काय सांगायचं मी नाही एवढं ऐकलो काय तो तुला कायच माहित नाही ना दोघ जण बोललेले मी तेवढंच ऐकलं सावकारीने मला लगेच हाकलून लावलं बोलवलो होणार माझा पैसे खाऊन माझ्या हात होतो